नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. शनिवारी भंडारामध्ये Rahul Gandhi यांची जाहीर सभा होणार आहे. नाना पटोले मतदारसंघात पहिली सभा होणार आहे. विदर्भात मोदींच्या सभेनंतर Rahul गांधींची सभा होणार आहे. भंडारा जिल्ह्यात Rahul Gandhi यांची जाहीर सभा Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विधानसभा मतदारसंघात सभा होतीये. विदर्भातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चंद्रपूर आणि रामटेकमध्ये सभा झाल्या, त्यानंतर आता Rahul Gandhi यांची जाहीर सभा भंडाऱ्यात होणार आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, आता Rahul Gandhi यांची सभा होणार आहे, कशा प्रकारे सभेची तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचे जे निवडणुकीचा हे चालू आहे, प्रचार चालू आहे, त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर हे जे प्रचार आहे ते मध्यवर्ती आलेले आहेत आणि भाजपतर्फे जे आहेत राष्ट्रीय नेते जे आहेत ते विदर्भात येत आहेत. प्रचारादरम्यान चंद्रपूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते आले आहेत. त्यानंतर रामटेक मतदारसंघातही त्यांनी भाषण दिलेलं आहे आणि सभेमध्ये त्यांनी उमेदवारासाठी आणि त्यांनी जे काही कामं केलेले आहेत देशात ते त्याबद्दल जनतेला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगानेच Congress जे आहेत बडे राष्ट्रीय नेते जे Congress चे आहेत Rahul Gandhi जे आहेत ते भंडाऱ्यामध्ये आज येणार आहेत आणि ते जे आहेत संबोधित करणार आहेत. जे Congress चे जे भंडारा गोंदियाचे जे उमेदवार आहेत पटोले यांच्या प्रचारार्थ ते भंडाऱ्यात येणार आहेत. आणि ती जे तयारी बघितली गेली भंडाऱ्यामध्ये तर संपूर्ण ग्रामीण भागातले जी काही नागरिक असतील, कार्यकर्ते असतील ते त्या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. एका लाखापेक्षा अधिक जे आहे जे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील या सभेला उपस्थित राहणार आहेत. नीलम,
हितेश, मविआचे कोणते नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
नक्कीच महाराष्ट्रातले विजय वडेट्टीवार असतील, नाना पटोले असतील, जे Congress चे नेते असतील आणि त्यानंतर शिवसेना तर्फे शिवसेनाचे जे काही बडे नेते आहेत ते येण्याची शक्यता आहे. आताच थोड्या वेळापूर्वी नागपूर विमानतळ येथे नीलम गोऱ्हे जे आहेत त्यांनी ते पण आले आहेत. ते पण आपल्या महाविकास महाविकास आघाडीची वेगळी तयारी चालू आहे, तशीच महायुतीची जी तयारी वेगळी चालू आहे. हे सगळे बडे नेते जे आहेत विदर्भात उतरून राहिले आहेत आणि आज Rahul Gandhi सुद्धा या दरम्यान या यामध्ये येणार आहेत अशी माहिती आपल्याला प्राप्त होत आहे. नीलम.
नक्कीच, धन्यवाद हितेश.